36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
आंबेडकरी समाजाच्या भावनांचं प्रतीक असणारा निळा झेंडा आणि निळ्या गळ्यातील रुमाल याचा जितेंद्र आव्हाड यांनी भिवंडी येथे अपमान केला. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. याच्या निषेधार्थ क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडं मारून त्यांच्या विरोधामध्ये घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात प्राध्यापक सुनील मगरे, राजेंद्र जाधव, संतोष जाधव, मुनीर शेख, राहुल चौटसे, सुधाकर बागुल, नितीन गायकवाड, रमेश खडांगळे, अमोल मागरे, सचिन गवई, स्वरभ मगरे, साहिल मगरे आदी बहुसंख्य आंबेडकरी समाजाच्या महिला, पुरुष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री.